जे बुलेट धारक आहेत बुलेट धारक अवैधरित्या फटाका सायलेन्सर लावून फिरण्याचं प्रमाण वाढलं होतं त्यासाठी आम्ही वाहतूक शाखेने त्यांच्यावर कारवाई करून त्यांचे सर्व जे अवैध सायलेन्सर आहेत जे आपण वापरू शकत नाही असे सगळे फटाका सायलेन्सर आम्ही जप्त केलं होतं त्यासाठी आता तो सगळं सायलेन्सर आम्ही नष्ट केलेलं आहे जेणेकरून एक मॅसेज गेला पाहिजे की कोणी जर फटाका सायलेन्सर लावून फिरणार त्याच्यावर तर दंडात्मक कारवाई तर होणारच पण त्यांनी जे खर्च केलेला आहे तो सुद्धा मातीत जाणार तसंच नांदेडकरांना एक माझी वाहतुकीच्या संदर्भात अपील आहे आपण यापुढं राहदारीचे सर्व नियम पाळा आणि मी एक माझ्याकडून एक हे देऊ इच्छितो नांदेडमध्ये जर तुम्ही आपल्या नियम पाळत असाल तर नांदेड मी ट्राफिक मुक्त करून दाखव्या हे फक्त तुमच्याकडून पूर्ण होऊ शकतो त्यासाठी नांदेडकरांनी सगळं ट्राफिकचे नियम पाळा पाळावे आणि ट्राफिक पोलीस सहकार करावे जेणेकरून ट्राफिक मुक्त होईल आता सुमारे पन्नास सायलेन्सर सर आम्ही ते नष्ट केलेले आहेत अजून परत आम्ही कारवाई करीत आहोत ज्या यापुढे जे फटाका सरेन्सर लावतील त्यांची आम्ही गाडी डिटेन करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्या गाडी डिटेन करून त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करू सायलेन्सर बसीने बसणारा मेकॅनिक मेकॅनिक कुठला कारवाई अजून केलेली नाही त्याबाबत कायद्यामध्ये काही कलम आहेत त्याप्रमाणे त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा प्रयत्न करू यापूर्वी आम्ही ज्या मेकॅनिक आहेत त्यांना नोटिसा दिल्या तरी यापुढे सुद्धा त्यांच्यावर काय त्यांच्यावर सुद्धा काय कारवाई करता येते का याची पण आपण पडताही करू